मुंबई विद्यापीठाच्या विधी अभ्यासक्रमातील करविषयक कायदा आणि भारतीय साक्ष अधिनियमन या विषयाच्या उत्तरपत्रिकेवर एनए not attempted असा शेरा देऊन विद्यार्थ्यांनी लिहिले असतानाही पेपर तपासलाच नाही. हा केवळ शेरा नाही, हा विद्यार्थ्यांच्या भविष्यावर मारलेला ठपका आहे. एनए नव्हे, न्यायाचं अपमानपत्र आहे. एनए नव्हे, हा निष्काळजी आकलन आहे. एनए नव्हे, नशिबाला उघड खेळ आहे. विद्यार्थ्यांनी पेन चालवलं, रात्र लागून अभ्यास केला आणि विद्यापीठाने एक शेरा मारून सगळं झटकून टाकलं. हे अन्यायाचं भयंकर रूप आहे. एनएमुळे फेल झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या डोळ्यात आज संतापजनक आणि फक्त मार्कांसाठी नाही, तर न्यायासाठी आहे. विद्यापीठाने समजून घ्यावं, विद्यार्थ्यांच्या भावनाशी खेळलास तर एनएचे उत्तर नको सर असंच मिळेल. आमच्या मागण्या स्पष्ट आहेत. उत्तरपत्रिका पुन्हा तपासाव्यात, दोषी परीक्षकावर कठोर कारवाई व्हावी आणि एनएच्या नावाखाली केलेल्या अन्यायासाठी विद्यार्थ्यांना भरपाई करावी.